नादेरभाई, काँग्रेस पक्षाने पुनश्च तुमच्यावर विश्वास दाखवत तुम्हाला तुम्हाला उमेदवारी दिली आहे, तर वार्ड क्रमांक सतरा मध्ये सर्व आव्हानांना कसं तुम्ही हाताळणार?
नमस्कार. सर्वप्रथम मी काँग्रेस पक्षाचा आभारी आहे की त्यांनी माझ्यावर पुनश्च एकदा विश्वास दाखवून मला प्रभाग क्रमांक सतरामध्ये उमेदवारी दिलेली आहे. उमेदवारी अर्ज आता फायनल पोझिशनमध्ये आलाय. प्रचारचा कार्यक्रम जोरात सुरू झालेला आहे. माझ्या प्रभागामध्ये दोन्ही कॅन्डिडेट, लेडीजचा आणि पुरुष, दोन्ही कॅन्डिडेट काँग्रेसचेच आहे आणि आमच्यावर जिम्मेदारी वार्डाचा विकासासहित शहराचा विकासाचाही आहे. आतापर्यंत मी गेल्या वीस वर्षापासून सातत्याने समाजाचा प्रत्येक भागामध्ये काम करीत आलो आहे. उदाहरणार्थ, सामुदायिक विवाह सोहळ्यामार्फत गेल्या अठरा वर्षात जवळपास सातशे लग्न आम्ही करून दिलेले आहेत. जवळपास उच्च शिक्षणामध्ये मी आतापर्यंत दोनशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य केले, त्यांची मदत झालेली आहे. त्या व्यतिरिक्त सामाजिक कामामध्ये जे जे काही अडीअडचणी घेऊन लोक माझ्यापर्यंत येतात, शक्यतो मी ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करीत राहतो. नगरपालिकेमार्फत वार्डाचे काम विकास म्हणजे काय असतं ते सफाई, गटारी बांधणे, लाईटीचा व्यवस्था करणे किंवा रस्ते दुरुस्ती करणे किंवा नवीन रस्ते बांधणे, हे तर राहत काम होतच राहतील. इलेक्शन सुरू होण्याच्या अगोदर बरेचसे लोकांचे कंप्लेंट होते. गेल्या नगरपालिका कार्यकाल संपून चार वर्ष प्रशासन होता. प्रशासकाने कुठलाच काम केलं नसल्यामुळे संपूर्ण प्रभाग माझा अंधारात पडला होता. लोकांना भेटण्यास जाण्यास सुद्धा अवघड झाला होता रात्रीच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेस. सो पर सर्वप्रथम आम्ही ती सगळे लाईटी चालू करून घेतले. पूर्ण प्रभाग आम्ही एलईडी लावून ओपन करून घेतला. स्वच्छता जेवढं आमच्या मार्फत होऊ शकली असती तेवढे आम्ही करून गेले. वार्डामध्ये जी आता इथून पुढं जी समस्या राहतील दोन ते तीन महिन्यात ती आम्ही उरकून घेऊ. त्याशिवाय समा म्हणजे आम, आमचा जास्त भर एज्युकेशनवर आहे की माझ्या प्रभागामध्ये जी विद्यार्थी आर्थिक आर्थिकदृष्ट्या प्रबळ नाहीत किंवा ते अडचणीत आहेत, असल्या विद्यार्थ्यांना हुडकून आम्ही त्यांना शिक्षणापासून वंचित न होता न ठेवता आम्ही त्यांना मदत करू, जेणेकरून समाजाचा भवितव्य चांगलं होईल. असे आम्ही काम करण्याचे आमचा आज आज
तुमचा राज राजकीय अनुभव प्रदीर्घ असून नगराध्यक्षपदासाठी तुमची काय प्रतिक्रिया?
नगराध्यक्षासाठी आमची प्रक्रिया ही होती की महाविकास आघाडी होणे गरजेचं होता, पण योगायोग काय घडामोडी घडले तेवढे म्हणजे पुढची माहिती मला तर नाही, पण ऐन वेळेस फायनल मोमेंटला महाविकास आघाडी तुटली आणि त्यामुळे एक घटक शरद पवार गट आमच्यापासून लांब गेला आणि त्यामुळे आता आमच्या पक्षा आमच्या आघाडीकडून महाविकास आघाडी जी आता काँग्रेस पक्षाने उबाठा ग्रुप आहे त्यांच्या मार्फत मशाल चिन्हावर एक आमचे सेपरेट उमेदवार आहेत आणि बाकीचे तर सहा उमेदवार आहेत. फाईट टफ होणार आहे, पण आम्हाला अशी गॅरंटी आहे की आमचा मशालचा कॅन्डिडेट महाविकास आघाडीचे कॅन्डिडेट निवडून येईल आणि त्यामार्फत आम्ही पुन्हा शहराचा विकास करण्याचा प्रयत्न करू.